स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात ही मोठी बातमी आहे. उद्या सकाळी अकरा वाजता या याबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. तात्काळ मतमोजणी करा, निकाल लावा अशी या याचिकेतून मागणी करण्यात आली आहे.
राजकिरण बर्वे आणि कारंजा इथले एम I एमचे प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुजानी यांनी संयुक्तरित्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की दोन डिसेंबरला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्याचा तात्काळ निकाल देण्यात यावा. खरं तर नागपूर खंडपीठाने आपल्याला माहिती की दोन तारखेला जो निकाल दिला त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की दोन तारखेला ज्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल आणि वीस डिसेंबरला ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा एकत्रित निकाल एकवीस डिसेंबरला देण्यात यावा असा आदेश दिला होता.
हम्म हम्म
या आदेशाच्या विरोधात त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये साधारण एक्केचाळीस नंबरला हे प्रकरण आहे. सरन्यायाधीशच्या समोर हे प्रकरण आहे. याचा सरन्यायाधीश या सगळ्या संदर्भामध्ये काय आदेश देतात हे पाहणं महत्वाचं आहे. उद्या एक्केचाळीस नंबरचं हे प्रकरण जरी असलं तर सिक्वेन्सनुसार कदाचित हे प्रकरण लवकर येऊ शकतं. त्यामुळं मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशाच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेतं हे पाहणं महत्वाचं आहे. द्विपीठीय खंड खंडपीठासमोर या संदर्भात सुनावणी होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यातील जनतेचं लक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे असणार आहे आणि सातत्यानं ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
हम्म हम्म याबाबत काय निर्णय देतं ते बघणं महत्त्वाचं असणार आहे.